तर चालू करत आहे. तर माहितीपत्रक कालच्या तासामध्ये मुलाखत म्हणजे काय ते झालेलं आहे. तर आजच्या तासामध्ये माहितीपत्रक म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. प्रास्ताविक करत असताना आपल्याला सांगता येते की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये आजच्या युग कशाचा आहे? स्पर्धेचा आहे. तर जागतिकीकरणामुळे व्यापारीकरणामुळे ग्राहक अधिक चौकस व चिकित्सक झाले आहे. कोणताही व्यवहार करताना लोकांना संबंधित व्यवहाराबद्दल सखोल माहिती हवी आहे. बारीक सारीक तपशील हवा असतो. म्हणजे काय? चौकस म्हणजे चाणाक्ष आणि चिकित्सक म्हणजे सूक्ष्मपणे अभ्यास झालेला आहे. कोणताही व्यवहार म्हणजे कोणताही व्यवहार करत असताना आपलं जे आहे पावती, बिल वगैरे जे असते तर ते सखोल माहिती हवी असते. बारीक सारीक तपशील हवा असतो. हा तपशील घरबसल्या लिखित स्वरूपात मिळाला तर लोकांना ते हवे असते. लोकांची ही मानसिकता व्यावसायिकांनी, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक व्यवहार करणाऱ्यांनी तसेच उत्पादक विक्रेत्यांनी ओळखली आहे. या मानसिकतेचे समाधान करण्यासाठी जे काही निरनिराळे म्हणजे वेगवेगळे मार्ग आहेत उत्पादक व्यावसायिक हाताळतात, त्यालाच काय म्हणतात, एक प्रभावी आहे, त्याला काय म्हणतात, माहिती पत्रक किंवा पोस्टर असे म्हणतात, जाहिरात लेखन असे म्हणतात. तर माहिती पत्रकाचे स्वरूप, माहिती पत्रकाचे स्वरूप. तर माहिती पत्रक म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण माहिती देणारे परिचयात्मक पत्रक होय. माहिती पत्रक हे एक प्रकारचे उत्पादने, सेवा, संस्था लोकांपर्यंत पोहोचवण्याचे साधन आहे. नवनव्या योजनाकडे, उत्पादनाकडे, संस्थाकडे लोकांनी डोकावून पाहावे यासाठी ती एक काय खिडकी आहे. जनमत आकर्षित करण्यासाठी ते एक लिखित स्वरूपाचे जाहीर आवाहन असते. माहिती पत्रकामुळे माहिती देणारा आणि घेणारा यांच्यात एक नाते निर्माण होण्यास मदत होते. नवीन ग्राहक मिळण्याची, नवीन बाजारपेठ काबीज करण्याची ती काय आहे, पहिली पायरी आहे. माहिती पत्रकामुळे ग्राहकाला हवी असलेली माहिती ग्राहकाकडे सतत उपलब्ध राहू शकते. माहिती पत्रकामुळे काय झालं, कमी वेळात कमी खर्चामध्ये ग्राहकापर्यंत घरबसल्या पोहोचू शकतात, म्हणजे हो फ्री होम डिलिव्हरीचा वापर केलेला आहे. तर माहिती ही अप्रत्यक्ष जाहिरातीची काय करते, माहितीचं काय जाहिरात करते, कार्य करते. माहितीपत्रक वाचताना लोकांच्या मनात कुतूहल, आश्चर्य, उत्कंठा, औत्सुक्य जागे झाले की समजावे माहितीपत्रकाचा हेतू म्हणजे का पोस्टरचा हेतू काय झाला, साध्य झाला आहे. त्यानंतर आहे माहितीपत्रकाची गरज. त्यानंतरचा पॉइंट आहे माहितीपत्रकाची गरज सर्वत्र असते. अगदी फळावळ आणि भाजीपाला म्हणजे फळ आणि भाजीपाला विक्रेत्यापासून थेट लक्षावधी रुपयांच्या आलिशान म्हणजे लक्षावधी म्हणजे करोडो रुपयांच्या गाड्या खरेदी विक्री खरेदी करेपर्यंत सर्वांना माहिती पत्रकाची काय आवश्यकता असते. म्हणजे दिवाळी फराळ, रेडीमेड कपडे, साड्या, खेळणी, किराणा माल, दिवाळी अंक, पुस्तके, स्टेशनरी, हॉस्टेल, डायनिंग हॉल, मंगल कार्यालय, फर्निचर, विद्युत उपकरणे, यंत्रसामुग्री, घरगुती वापराची उपकरणे, वाहने, कारखाने, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, औषधे, दूध, दुभते, खाद्यपदार्थ इत्यादीची माहिती पत्रके पाहावयास मिळतात. तर अशा प्रकारे माहिती पत्रकाची गरज कशी पडली त्याच्याविषयी माहिती समजून घेतलेली आहे. त्यानंतर आहे माहिती पत्रकाच्या रचनेची वैशिष्ट्ये. वैशिष्ट्ये तर याच्यामध्ये आहे तर माहितीला प्राधान्य म्हणजे काय, नावातच माहिती असल्यामुळे माहिती पत्रकात माहितीला सर्वात जास्त महत्त्व प्रदान केलेलं आहे, महत्त्व आहे. ज्या हेतूने माहिती पत्रक तयार केले जाते त्या हेतूशी सुसंगत अचूक माहिती दिली गेली पाहिजे. माहिती आटोपशीर, संक्षिप्त असावी. संस्थेशी संबंधित अत्यावश्यक आणि कायदेशीर माहिती इत्यादीचा समावेश माहितीला प्राधान्य या रचनेच्या वैशिष्ट्यामध्ये, माहिती पत्रकाच्या वैशिष्ट्यामध्ये होत असतो. त्यानंतर आहे उपयुक्तता. माहितीला प्राधान्य. हे बघा, परीक्षेला मागच्या 12वीच्या परीक्षेला प्रश्न आलेला आहे. तर या बारीला प्रश्न हमखास 100% येण्याची दाट शक्यता आहे. तर बघा, तुमचं स्टेट बोर्डच्या बाहेर बोर्ड तुमचं प्रश्नपत्रिका काढत नाही याची 100% गॅरंटी देतो. मागच्या जे 12वीचे जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत त्यांचे प्रमाण 40% आहे. तर आज यावर्षी प्रमाण वाढलं पाहिजे. तर विद्यार्थ्यांनी आतापासून अभ्यासाला लागणे गरजेचं आहे, कारण की इयत्ता 11वीच्या काय नाही 12वीची जी परीक्षा आहे CCTVच्या निगराणीखाली होणार आहे. जे बाहेरचे जे तालुक्यातले शिक्षक आहेत ते कार्यरत होणार आहेत आणि भरारी पथकाची दाट शक्यता आहे. हिंडतं फिरतं पथक निर्माण झालेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी आतापासून अभ्यासाला लागणे हे गरजेचं आहे. 10वी असो 12वी असो, इतर सर्व विद्यार्थ्यांनी तसेच स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाला लागणे हे गरजेचं आहे. तर उपयुक्तता म्हणजे आपले माहिती पत्रक उपयुक्त परिणामकारक कसे होईल याचीही दक्षता घेतली पाहिजे. वाचून झाल्यानंतर ते चुरगाळून फेकून न देता, वाचून झाल्यानंतर आपण फाडून फेकून न देता आपण जपून ठेवण्याची व वापरण्याची इच्छा झाली पाहिजे. असेच उपयोग मूल्य माहिती पत्रकाला केव्हा प्राप्त होईल, तर जेव्हा माहिती पत्रकात वाचकाच्या व ग्राहकाच्या जिव्हाळ्याची माहिती दिली जाते तेव्हा.
माझ्या दैनंदिन जीवनातील समस्या, अडचणी, प्रश्न यांच्या सोडवणुकीसाठी माहितीपत्रक हे उपयुक्त ठरते. त्यानंतर हे वेगळेपण. तर वेगळेपणामध्ये काय सांगता येतं? तर इतरांच्या माहितीपत्रकापेक्षा आपले माहितीपत्रक वेगळे आणि वैशिष्ट्यपूर्ण कसे असेल याचीही काळजी घेतली पाहिजे. तसेच वेगळेपण माहितीपत्रकाच्या मजकुरात व रचनेत असले पाहिजे, आणले पाहिजे. इतर वेगळी, नवी, रोचक, उपयोगी माहिती देणे, वेगळा लेआउट म्हणजे काय, कॅम्प्युटरचा भाग असतो लेआउट, वेगळा आकार, वेगळी रचना, वेगळा दृष्टिकोन ठेवणे, याद्वारे माहितीपत्रकात वेगळेपण आणता येते. त्यानंतर आहे आकर्षक मांडणी म्हणजे लेआउट. लेआउट कॅम्प्युटरचा पण भाग आहे आणि माहितीपत्रकाचा पण भाग आहे. आकर्षक मांडणी, वेगळेपण. चार आहे आकर्षक मांडणी. तर माहितीपत्रकातील माहितीची मांडणी आकर्षक असली पाहिजे. मांडणी साधे असू नये. माहितीपत्रक दिसताक्षणी ते वाचावेत असे वाटले पाहिजे. त्याचा कागद दर्जेदार असावा. छपाई कशी असावी? रंगीत असावी. पहिले पृष्ठ तर मग खूपच चित्त म्हणजे काय, लक्षवर्धक असावे. त्याचा आकार योग्य असावा. त्याचे शीर्षक, बोधवाक्य ठसठशीत दिसणारे असावे. माहितीपत्रकाची मांडणी वेधक करण्यासाठी गरजेनुसार त्या क्षेत्रातले कुशल कलाकार, त्यानंतर चित्रकार, संगणक तज्ज्ञ मदतीला यावे. त्यानंतर आहे भाषाशैली. होणारे बाबा, मध्ये मध्ये डिस्टर्ब करायला रे. अरे, तुमचं 12वीचं पेपर आलाय, अगदी एका महिन्यावर आलाय. तुमचं काय चाललंय रे तुमचं? तर बघा, भाषाशैली कशी असावी याच्याविषयी माहिती घेणार आहोत. माहितीपत्रक केवळ पाहिले जात नाही तर ते वाचलेही जाते, म्हणून ते वाचावेसे वाटते. यासाठी काय करायला पाहिजे? भाषा कशी असावी पाहिजे, कशी असावी? तर आकर्षक आणि वेधक असली पाहिजे. आमच्या कृषी पर्यटन केंद्रात राहायला आलात तर तुम्ही खूप सुखी व्हाल, इतके रंगून जाल, असे वेगवेगळे पाहिजे. चार शब्दात सांगणे, मनाला भिडणारी शब्द योजना करणे. थोडक्यात म्हणजे भाषा शैली, पालायकपणा म्हणजे जास्त लांबचं बोलायचं नाही, म्हणजे शॉर्टमध्ये जे आकर्षक आहे, जे तुम्हाला जे आपल्या भाषा आहे ते भाषेचा वापर करून सुलभ आणि सोप्या भाषेमध्ये सांगता यायला पाहिजे. त्यानंतर आहे माहिती पत्रकाचा आवश्यक मुद्द्याचा नमुना आहे. समजा एका कनिष्ठ म्हणजे समजा एका शाळेमध्ये गेलात, नवीन शैक्षणिक वर्षापासून तुम्ही इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये सुरू करायचे असेल तर सामाजिक शास्त्र या विषयामध्ये, इतिहास या विषयामध्ये काय सुरू करायला पाहिजे, कारण त्याचं कसं आहे याच्याविषयी शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याशी संपर्क साधता येतील आणि पोचता येतील, ही त्यांच्याकडून बाब आहे. तर कोणते कोणते मुद्दे असले पाहिजे माहिती पत्रकामध्ये? तर बघा, शाळेमध्ये ज्या शैक्षणिक संस्थेमार्फत किंवा जे जिल्हा परिषद मार्फत आहेत संस्थेचे बोधचिन्ह, बोधवाक्य, त्यानंतर आहे महत्त्वाच्या पद अधिकाऱ्याचे नावे आहेत, त्या संस्थेचा नाव, शाळेचे नाव, पत्ता, वर्ष, दूरध्वनी. त्यानंतर आहे त्या शाळेचे नाव, ईमेल ID, दूरध्वनी. त्यानंतर आहे शाळा आणि महाविद्यालय संलग्न असलेली शासकीय मान्यता, मंजुरीविषयक संक्षिप्त दिनांक, माहिती इत्यादी. तर विविध याच्या बाबीचा समावेश होतो. तर या बाबीमध्ये तुम्हाला जे सांगितलेलं आहे ते आपण मनाने सांगितलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण आजच्या काळामध्ये आकर्षक आणि नेमके माहिती पुरवणारी माहिती पत्रक तयार ही व्यावसायिकाची गरज आहे आणि ते वेळेवर उपलब्ध होणे ही ग्राहकाची गरज आहे. त्यामुळे माहिती पत्रक तयार करणे ही या गोष्टीला व्यावसायिक मूल्य प्राप्त होत आहे. अशा प्रकारे आपण काय पाहिलं? प्रस्तावना, माहिती पत्रकाचे स्वरूप, त्यानंतर माहिती पत्रकाची गरज, त्यानंतर माहिती पत्रकाच्या रचनेचे वैशिष्ट्य, माहितीला प्राधान्य आहे, त्यानंतर उपयुक्तता आहे, वेगळेपण आहे, आकर्षक मांडणी आहे, भाषा शैली आहे. त्यानंतर माहिती पत्रकाचा नमुना आणि त्याचे कोणते कोणते बाबी समाविष्ट करायचे आहेत, आवश्यक ते मुद्दे आपण समजून घेतलेले आहे आणि समारोप म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर उद्याच्या तासामध्ये आपण पाहणार आहोत, उद्याच्या तासामध्ये अहवाल लेखन म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.